नमस्कार, समय संघर्ष न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे धाराशिव जिल्हाध्यक्ष सचिन देवकते यांचा काल वाढदिवस होता. काल दिवसभर संपूर्ण धाराशिव जिल्ह्यात त्यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले होते, पण त्यांच्या स्वतःच्या तेर या गावी त्यांचे लंगोटी यार असणाऱ्या मित्रांना सायंकाळी सात वाजता त्यांचा सत्कार करून शुभेच्छा देण्यासाठी वेळ मिळाला.
काका केप
तेर येथील सलगर मोबाईल शॉपीसमोर रस्त्यावरच त्यांचा सर्व मित्रांनी केक कापून वाढदिवस साजरा करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते तानाजी पिंपळे, समय संघर्ष न्यूज चॅनलचे प्रतिनिधी केशव सलगर, गणेश मस्के, विलास टेळे सर उपस्थित होते.
भरवा कोणतरी केक भरवा. सर
यावेळी सर्व मित्रांनी त्यांना केक भरून त्यांना शुभेच्छा दिल्या. तर लहुजी शक्ती सेनाचे कार्यकर्ते विनोद कांबळे आणि बहुजन स्वाभिमानी संघटना धाराशिव तालुका अध्यक्ष समाधान सर्वदे यांनीही त्यांचा विशेष सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर मराठवाडा मुक्ती मोर्चाचे धाराशिव जिल्हाध्यक्ष रमाकांत हाजगुडे यांनीही रासपचे जिल्हाध्यक्ष सचिन देवकते यांना पेढा भरून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या सर्व मित्र परिवाराला पेढे वाटून वाढदिवसाचा उत्साह आनंद साजरा केला. तर त्यांचे खास मित्र शौर्य लॉन्ड्रीचे मालक शिवाजी पवार यांनीही त्यांना पेढा भरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
तोंडात घाल की तसं व्हिडिओ आहे, फोटो नाही, व्हिडिओ आहे. हा फोटो नाही, व्हिडिओ आहे. व्हिडिओ म्हणलं आमचा व्हिडिओ
तर तेर येथील पेठ भागामध्ये ग्रामस्थांनी त्यांचं भव्य स्वागत करायचं आयोजन केलेलं होतं.
रासपची जी टीम आहे त्यांनी थोडंसं समोर जावा.
यावेळी रासपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य असुरबा कोळेकर आणि गावातील सर्व कार्यकर्ते, त्यांचा मित्र परिवार, नातलग आणि पूर्ण गावकरी पुरुष आणि महिला या
सोमनाथ सोमनाथ धायगुडे पुढे जा तुम्ही.
किती वेळ धरून उभं
ठिकाणी यावेळी हजर होते
सन्माननीय
काय की.
आणि त्यांचा उत्साहात स्वागत सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
अश्रुबाजी कोळेकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, रासप महाराष्ट्र भारत.
तर त्यावेळी याही ठिकाणी केक कापून ग्रामस्थांनी रासपचे जिल्हाध्यक्ष सचिन देवकते यांचा उत्साहात वाढदिवस साजरा केला आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
अश्रुबा कोळेकर आपण उठावं आणि श्रीमान सचिनजी यांचा या ठिकाणी जो वाढदिवस सुरू आहे त्यामध्ये सहभागी व्हावं. सचिनचा आपण सगळ्यांनी मिळून सत्कार करावा.
तर यावेळी अत्यंत अवघड समजल्या जाणाऱ्या नीट या परीक्षेमध्ये उल्लेखनीय यश मिळवून मेडिकलला प्रवेश पात्र ठरलेल्या तेर गावातील विद्यार्थ्यांचा गावकऱ्याच्या वतीनं सत्कार करण्यात आला. त्यावेळी गावातील सामाजिक कार्यकर्त्या जोशीलाताई लोमटे हे सहकुटुंब हजर राहून त्यांनीही सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार केला, सर्वांचा सन्मान केला, त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी गावातील ग्रामस्थ, बहुसंख्य पुरुष आणि महिला हजर होत्या. तर सर्व ग्रामस्थांनी मेडिकल प्रवेश पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांचं, विद्यार्थिनीचं कौतुक करून सर्वांना पेढा भरवून त्यांचं स्वागत केलं, सन्मान केला आणि त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
बनले त्याबद्दल खऱ्या अर्थाने मी त्यांचं अगोदर मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि मगाशी पासे सर जसं म्हणाले तसं विद्यार्थी जीवनामध्ये आपल्याला नेहमी कुठल्या ना कुठल्या गोष्टीची प्रेरणा हवी असते आणि ती प्रेरणा आपल्याच परिसरामध्ये असतात.
तर आपण पाहतो यावेळी सर्व गावातील नागरिक, महिला हे मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत.
जसं त्यांनी
सामाजिक कार्यकर्त्या जोशीलाताई लोमटे यांनी सर्वांना शुभेच्छा देऊन पेढा भरून त्यांचं स्वागत केलं
एक उदाहरण दिलं, अशी तेरमध्ये अनेक उदाहरणं आहेत, तुमच्या पुढेही आहेत, तुमच्या कुटुंबामध्येही असतात.
आणि हा एक आनंदाचा क्षण
ती प्रेरणा घेऊन आपण पुढे जात राहिलो की यश निश्चित मिळतं.
रासपचे जिल्हाध्यक्ष सचिन देवकते यांचा वाढदिवस आणि या यशस्वी विद्यार्थ्यांचं स्वागत सत्कार हा एक
आणि म्हणून कधीही यशापेक्षा आपण अपयशाची चिंता करायची असते, कारण यश आपल्या सामर्थ्यावर आपण मिळवत असतो, अपयश येत असतो.
आनंदाचा क्षण तेर येथील या पेठ भागामध्ये सर्व ग्रामस्थाच्या वतीनं साजरा केला जातोय.
आणि म्हणून मी सगळ्या या तेरमधील बांधवांना या.
तर आपण पाहतोय अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून श्वेता अभिमान राऊत या विद्यार्थिनीनं मेडिकल प्रवेश पात्र ठरलेले आहे. त्यामुळे त्यांचाही जोशीलाताई लोमटे यांनी सत्कार केला आणि त्यावेळी श्वेताची आई पण यावेळी हजर होती. त्याला वडील नसताना आईच्या मेहनतीच्या आणि कष्टाच्या जिद्दीवर ती मेडिकल प्रवेश पात्र झालेली आहे. ती भावी डॉक्टर आहे. त्यांचा सगळ्या ग्रामस्थाच्या वतीनं भव्य असं सत्कार. तर तेरवासियांनी ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या समोर गावातील सर्व गुणवंत विद्यार्थ्याचे वेगवेगळ्या कौशल्यामध्ये गगन भरारी घेतलेले, झेप घेतलेल्या कर्तृत्ववान विद्यार्थ्याचे, पुरुषाचे स्वागत करण्याची, सत्कार करण्याची ही जी परंपरा चालू केलेली आहे त्या परंपरेचं तेर भागातूनच नाही, परिसरातून नाही, तर जिल्हाभरामधून अत्यंत कौतुक होत आहे. आणि ही परंपरा अशी चालू ठेवावी जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना किंवा इतर नागरिकांना त्यांची प्रेरणा मिळेल.